राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते आमदार रोहित पवार यांनी दोन दिवसांपूर्वी घडलेल्या आगीच्या दुर्घटनेची संपूर्ण माहिती घेत पाहणी केली. सोलापुरात काही दिवसांपूर्वी घडलेल्या दुर्घटनेत नऊ जणांचा मृत्यू झाला होता. त्यात एक दीड वर्षाच्या बाळाचा समावेश होता. सदरील घटनेचा राज्यात व देशात शोक व्यक्त करण्यात आला होता. आमदार रोहित पवार सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी पीडित कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतली. तसेच घडलेल्या घटनेची माहिती घेत त्यांना आधार देण्याचा प्रयत्न केला. तसेच येणाऱ्या विधानसभा अधिवेशन प्रसंगी सोलापुरातील अग्निशामक दलाचा मुद्दा आक्रमकपणे मांडून पीडित कुटुंबियांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार अशी ग्वाही दिली. तसेच सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याशी बोलताना सोलापुरातील अग्निशामक दलाची तांत्रिकदृष्ट्या नूतनीकरण करणे, कर्मचाऱ्यांची संख्या वाढवणे, कर्मचाऱ्यांना योग्य प्रशिक्षण देणे, सर्व यंत्रणा सुसज्ज करण्यासंदर्भात चर्चा केली. झालेल्या घटनेची चौकशी करून दोषी लोकांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. तसेच पीडित कुटुंबियांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी सुद्धा आमदार रोहित पवार यांनी यावेळी केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, नगरसेवक प्रथमेश कोठे, सरफराज शेख, प्रशांत बाबर, सरफराज शेख, सूर्यकांत शेरखाने, चंद्रकांत पवार, प्रतीक्षा चव्हाण, मिलिंद गोरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.